Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज कटाची आमटी किंवा बनवणार आहे. काही ठिकाणी येळ येळणाची आमटी म्हणतात. तर मी इथं पाव किलो डाळ घेतला आहे. डाळ कुकरला लावून घ्यायचं आहे. मी एक तांब्या पाणी टाकलं आहे आणि एक सहा शिट्ट्या काढायचा आहे. सहा शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान असं शिजेल. बघा, पाणी पण घट्ट झालं आहे. आतलं पाणी काढून घ्यायचं आहे सर्व चाळणीच्या साह्यानं. घट्ट झालं आहे पाणी पण. मी थोडंसं त्याच्यात डाळ टाकून घेणार आहे, म्हणजे आमटी छान असं घट्ट होईल म्हणून टाकलं आहे. आता हे डाळ फोडणीसाठी काळं तिखट घेतला आहे, लसूण, अद्रक आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि खोबरं घेतलं आहे. लसूण, अद्रक हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि ती खोबरं पण टाकायचं आहे त्यातच. आणि कोथिंबीर बारीक केलेली थोडीशी कोथिंबीर मी ठेवणार आहे वरण आमटीवर टाकण्यासाठी. आमटी झाल्यावर सर्व बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक झालं आहे. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्यातच मी दोन पळी तेल टाकून घेणार घेणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यात जिरे आणि मोहरी टाकायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडले आहेत. यातच आपल्याला बारीक केलेला लसूण आणि अद्रक, कोथिंबीर, खोबरं हे सर्व छान असं तेलामध्ये टाकू टाकायचं आहे. छान असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलातच. एक दोन ते तीन मिनिट छान असं फ्राय करायचं आहे. लालसर झालं ना, त्यातच आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. काळा मसाला, ठेवणीचा मसाला, काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. जिरे पावडर, धने पावडर टाकून घ्यायचं आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे दोन मिनिट तेलामध्ये. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, त्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. येळणाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतरनं कडक फोडणी द्यायचं आहे, म्हणजे छान आमटी लागेल. घट्टसर झाला आहे आम येळण. वरनं मी बारीक चिरला आहे टमाटर, एक टमाटर टाकून घेणार आहे.
तुम्हाला टाकायचं असलं तर टाका टमाटर, नाहीतर टाकू नका. मी तर टाकणार आहे, आम्हाला आवडतात. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि एक पाच सहा मिनिट छान असं उकळून घ्यायचं आहे आमटीला. घट्ट बनते आमटी. बघा किती छान उकळत आहे आमटी, मस्त झाली आहे आमटी, घट्टसर झाली आहे एकदम. असं नक्की करून बघा तुम्ही पण येळणाची आमटी, कटाची आमटी काही काही ठिकाणी म्हणतात. असं नक्की करून बघा, भातासोबत खूप छान लागते येळणाची आमटी. वरनं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. मी कोथिंबीर थोडी काढून ठेवलं होतं. मस्त झाली आहे आमटी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.